सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज 13 जुलै 2025 रविवार. आजच्या दरम्यान राज्यातील बहुतांश भागांमध्ये पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, आज दुपारपर्यंत राज्यातील वातावरण सामान्य राहील. काही भागात उन्हाचा कडाका तर काही भागात ढगाळ वातावरण राहील. मात्र सायंकाळी आणि रात्री दरम्यान आज महाराष्ट्रातील वातावरणात मोठा बदल होणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये मोठ्या पावसाला सुरुवात देखील होणार आहे. मित्रांनो, राज्यातील पावसाची उघडीप आता संपणार आहे. आज राज्यातील काही भागात पाऊस होईल तर उद्यापासून महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये मोठ्या पावसाला सुरुवात होईल. जाणून घेऊयात आजचा सविस्तर अंदाज. व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि राज्यातील काही भागात आज रात्री पावसाने हजेरी देखील लावलेली आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण मराठवाड्यात, विदर्भात, उत्तर महाराष्ट्रात आणि कोकणात, मध्य महाराष्ट्रात देखील आपल्याला आज रात्रीपर्यंत मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. जाणून घेऊयात जिल्ह्यांची नावे, गावांची नावे. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण विदर्भामध्ये आपल्याला आज दुपारनंतर आणि रात्री मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या सर्वत्र परिसरात आज आणि उद्या 2 दिवस मोठा पाऊस होणार आहे. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच रात्री दरम्यान विदर्भात वादळी वारा देखील पावसासोबतच पाहायला मिळेल. तसेच मराठवाड्यात पाहिले असता मित्रांनो, मराठवाड्यात आपल्याला सायंकाळपर्यंत वातावरण सामान्य पाहायला मिळेल. मात्र रात्री दरम्यान छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या काही भागात आपल्याला ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला आज रात्रीपर्यंत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पुन्हा एकदा सुरू झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, सर्वाधिक पाऊस आपल्याला कोकणपट्ट्यात आज उद्या 2 दिवस पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार स्वरूपाचा पाऊस आज उद्या 2 दिवस होणार आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्री झालेला आपल्याला पाहायला मिळेल. तर अहिल्यानगर आणि सोलापूरच्या भागात दुपारपर्यंत तापमानात मोठी वाढ होईल. मात्र सायंकाळी आणि रात्री या भागांमधील देखील वातावरण आपल्याला बदललेले पाहायला मिळेल. काही भागात ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस या परिसरात देखील होऊ शकतो. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर राज्यातील पावसाची उघाड आता संपणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात पुन्हा एकदा मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. राज्यात बरेच दिवस पावसाची उघाड असल्यामुळे बऱ्याच शेतकरी बांधवांच्या कमेंट देखील येत होत्या की सध्या पावसाची गरज असताना पावसाने खंड घेतलेला आहे. तर मित्रांनो, मी सांगू इच्छितो की राज्यात पावसाने खंड वगैरे काही घेतलेला नाही. खंड हा कशाला म्हणतात? 15 ते 20 दिवस पावसाचा गॅप असेल तर त्याला खंड म्हणावा. 1-2 दिवस जर पाऊस नसेल तर त्याला खंड म्हटल्या जात नाही. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्या आहे 14 जुलै. 14 जुलै रोजी तर आजच्यापेक्षाही जास्त राज्यात पावसाचा जोर वाढेल. कोकण, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात मोठा पाऊस होणार आहे. 15 तारखेला देखील महाराष्ट्रात सर्वत्र आपल्याला काही भागात जोरदार तर काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. 16 तारखेला मात्र राज्यातील वातावरण काहीसं निवळलेले पाहायला मिळेल. पावसाचा जोर थोडासा ओसरणार आहे. 17 तारखेला राज्यात आपल्याला विदर्भात मोठा पाऊस पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर राज्यात आता भाग बदलत सर्वच परिसरात पाऊस पडणार आहे. काही भागांमध्ये दर एक दिवसाआड तर काही भागामध्ये 2 दिवसाआड आपल्याला हलका ते मध्यम किंवा जोरदार पाऊस वाऱ्याच्या अनुषंगाने पाहायला मिळेल. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. तसेच ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.